नमस्कार सर. स्वागतम सुस्वागतम. विषय गणित, घटक आहे तीन अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज. सादरकर्ता श्री गिरीधर पानघाटे, मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस अकरा अकरा शून्य पाच. दोन, चार आणि सात या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज करणे हा घटक आहे आपला. तर या घटकानुसार दोन, चार आणि सात या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्या ज्या आहे त्या अशा पद्धतीनं आहे. दोनशे सत्तेचाळीस, दोनशे चौऱ्याहत्तर, चारशे सत्तावीस, चारशे बहात्तर, सातशे चोवीस आणि सातशे बेचाळीस अशा सहा संख्या तयार झालेल्या आहे. या सहा संख्यांची बेरीज किती येतात ते प्रत्यक्षात मोजून न करता आपण वेगळ्या पद्धतीने करूया. काय करणार, पहिले सर्वात पहिले दोन, चार आणि सात या तीनही अंकाची बेरीज करायची. ती बेरीज येतात तेरा. आलेली जी बेरीज आहे तेरा, त्या तेराला दोनने गुणायचं. आता जो गुणाकार आलेला आहे तो आला सव्वीस. आता फक्त काही करणार नाही, सव्वीसची मांडणी फक्त वेगळ्या पद्धतीने करायची. सव्वीस, दोनशे साठ आणि दोन हजार सहाशे अशा पद्धतीनं मांडणी केलेली आहे सव्वीसची. किंवा सव्वीस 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 अशा तिरप्या पद्धतीनं जरी मांडणी केली तरी आपण बेरीज करू शकतो. आता सहा शून्य शून्य म्हणजे सहा, दोन आणि सहा यांची बेरीज येतात आठ, दोन आणि सहा यांची बेरीज येतात आठ आणि दोन, म्हणजेच दोन हजार आठशे शहाऐंशी एवढी बेरीज आलेली आहे. तर या तीन अंकापासून तयार झालेल्या सर्व सहाही संख्यांची बेरीज आलेली आहे दोन हजार आठशे शहाऐंशी एवढी. पुन्हा आणखी एक उदाहरण बघूया. चार, आठ आणि पाच या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज कशी करायची ती बघा. प्रत्यक्षात संख्या न लिहिता सर्वात पहिले अंकांची बेरीज करायची. चार अधिक आठ अधिक पाच, ती आलेली आहे सतरा. आलेल्या बेरजेला दोनने गुणायचं.
तो गुणाकार आलेला आहे चौतीस. आता चौतीसची मांडणी या पद्धतीने करायची. चौतीस, तीनशे चाळीस आणि तीन हजार चारशे किंवा चौतीस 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 अशा तिरप्या पद्धतीने जरी मांडणी केली तरी आपण प्रत्यक्षात बेरीज करू शकतो. या सर्वांची बेरीज चार अधिक शून्य अधिक शून्य म्हणजेच चार, तीन अधिक चार म्हणजेच सात, पुन्हा तीन अधिक चार म्हणजेच सात आणि तीन म्हणजे तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर एवढी बेरीज आलेली आहे. चार, आठ आणि पाच या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज आलेली आहे तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर. तर या पद्धतीनं आपण कोणत्याही तीन अंकापासून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरीज करू शकतो. धन्यवाद.